डॉक्टरांची shoulder replacement झालेली आहे, काय काय जमेल, काय काय नाही जमणार, हे प्रश्न कुठल्याही रुग्णाला किंवा त्याच्या नातेवाईकांना सर्जरीच्या अगोदर समजवले गेले पाहिजे. जसे आम्ही सांगतोच आणि जर सांगायचं राहिलं किंवा तुम्ही विचारायचं राहिलं तर ही माहिती तुम्हाला सर्जरीच्या अगोदरच असली पाहिजे. शोल्डर रिप्लेसमेंटमध्ये दोन प्रामुख्याने पर्याय असतात, टोटल shoulder replacement आणि एक रिव्हर्स shoulder replacement. याच्या व्यतिरिक्त एक हेमी हा सुद्धा एक पर्याय असतो, जिथं ग्लिनॉइड किंवा जो शरीराकडचा जो स्कॅपुला नावाचा जे हाड असतं, जी बशी असते, ती बशी किंवा वाटीला धक्का लावला जात नाही, फक्त बॉल बदलला जातो. त्या अवस्थेमध्ये बेसिकली वेगवेगळ्या प्रकारचे इम्प्लांट्स अवेलेबल आहेत, जे तुमच्या दैनंदिन गरजांना अनुसरून किंवा त्यांच्या गरजा ओळखून ते सर्जन तुम्हाला तसे सजेस्ट करतात. त्याच्यात तुम्हाला युजली पेशंटचं वय, त्यांचं वजन, त्यांच्या वैयक्तिक गरजा हे सगळं कन्सिडर करून तुम्हाला हे ऑप्शन्स दिले जातात. तुम्हाला हेमी रिप्लेसमेंट लागणार आहे, तुम्हाला टोटल शोल्डर लागणार आहे का तुम्हाला रिव्हर्स शोल्डर लागणार आहे, याच्यात बऱ्याचशा गोष्टींवर अवलंबून असलेली फॅक्ट्स जे बघून आम्ही हे सल्ला देतो. त्याच्यात तुमचं वय, तुमचं वजन, तुमचं शुगरचं स्टेटस, एम आर आयमध्ये दिसून आलेला तुमचं कफ किंवा बेसिकली मसलची टिश्यू क्वालिटी आणि अगोदर काही झालेल्या सर्जरीज किंवा the greater आणि स्मॉलर जे ट्युब्रॉसिटीज आहेत त्यांचं आजच्या तारखेतलं स्टँडिंग काय आहे, हे असे अनेक गोष्टी विचारात घेऊन तुमचा सर्जन तुम्हाला निवडक असा सल्ला देईल. तुम्हाला हे जाणून घ्यायचं आहे तर कृपया तुमचे सगळे रिपोर्ट्स घेऊन तुम्ही तुमच्या नजीकच्या डॉक्टरांना जाऊन भेटा. Thank you.